नमस्कार मित्रमैत्रिणींनो, असं म्हटलं जातं की प्रत्येक 12 मैलावर भाषा बदलली जाते. भाषेचे उच्चार, भाषेची लकब, शैली सगळंच बदललं जातं आणि मला वाटतं हे प्रत्येकानेच अनुभवलेलं असेल. आपण एखाद्याच्या बोलीभाषेवरून तो कोणत्या भागातला आहे हे अगदी अचूकपणे सांगू शकतो. असंच आणखी एक गोष्ट भाषेवरून ठरते, ती म्हणजे भाषेमुळे उच्च नीच वर्गीय विभागणी ठरते. उच्चभ्रू लोकांची भाषा आणि सामान्य किंवा अतिसामान्य लोकांची भाषा त्यांच्या उच्चारामुळे त्यांच्या भाषाशैलीत कसा फरक पडत जातो, त्यांची कशी किंमत ठरते हे तुम्हाला समजेल. मराठी साहित्यातील लाडकं अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे पू. ल म्हणजेच पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे म्हणजेच भाई यांच्या एका गाजलेल्या नाट्यकृतीतून, ती फुलराणी ह्या पुस्तकामधून. मी Yogita Wakchaure पुस्तकांवर बोलू काही या सदरामध्ये आज याच पुस्तकाबद्दल बोलणार आहे. हे नाटक म्हणजे जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियनचे रूपांतरण आहे असं पू. ल म्हणतात. अर्थात पेगमिलियन हे काही मी पाहिलेलं नाही किंवा वाचलेलंही नाही, पण ह्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये अरुण आठल्ये सांगतात की हे पुलंनी केलेलं पिग्मॅलियनचं फक्त रूपांतरण नसून तर हे एक अनुसृजन आहे. रूपांतरण म्हणजे अनुवाद नाही. रूपांतरण आणि अनुवाद किंवा भाषांतर यामध्ये बराच फरक आहे. भाषांतराला आपण अनुवाद म्हणू शकतो, म्हणजेच भाषांतराला आपण देह तोच आणि कपडे वेगळे असं म्हणू शकतो. म्हणजे कथा तीच, संवाद तेच, व्यक्तिरेखा त्याच, स्थळ तेच, फक्त भाषा वेगळी आहे. पण रूपांतरणाचं तसं नाही. रूपांतर म्हणजे आत्मा तोच आणि देह वेगळा, म्हणजे मूळ आशय तोच, पण कथा, संवाद, व्यक्तिरेखा, स्थळ ह्या सगळ्याच गोष्टी बदलल्या जातात, ते त्या त्या भागानुसार ठरतात. तसंच हे पिग्मॅलियनचं ती फुलराणी हे रूपांतरण आहे. पुलंनी रूपांतरित केलेल्या नाटकांमधील सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट नाटक म्हणून त्या फुलराणीची ओळख आहे. तब्बल 19 वर्षांनी हे नाटक वाचकांच्या भेटीस आले. हे नाटक जेव्हा प्रकाशित झालं त्यावेळेस 1111 यशस्वी प्रयोग ह्या नाटकाचे आधीच झालेले होते. हे नाटक आपल्याला भाषाशास्त्र, उच्चारशास्त्र याबद्दल आहे असं वाटतं खरं, पण खरं तर हे नाटक म्हणजे माणसांची वर्गीय संस्कृती कशी त्यांच्या बोलण्यावरून ठरते आणि त्यात कसा सामाजिक न्याय नसतो हे सांगण्यासाठी आहे. आजही भाषेच्या उच्चारावरून ठरणाऱ्या उच्च नीचत्वाच्या कल्पना जगभराच्या समाजात रूढ आहेत आणि त्या सुमा, सुभद्रा, मंजुळाबाई, श्यामबाई, आईसाहेब, विसुभाऊ, अशोकराव, दगडोबा या सगळ्याच पात्रांच्या शुद्ध अशुद्ध उच्चारातून पुलंनी अगदी योग्यरित्या समजावून सांगितलं, दाखवून दिलं, हे पुलंच्या लेखणीचं यश आहे असं मला. एका फुटपाथवर फुलं विकणाऱ्या फुलवालीची फुलराणी म्हणजेच राजकुमारी मंजुश्री देवी होते. का? कशामुळे? तर फक्त भाषेमुळे, भाषेतील उच्चारांमुळे. पण हीच उच्चवर्गीय सभ्यता तिच्या पुढे जगण्यासाठी पुढे काय करावं हा प्रश्न घेऊन उभी राहते. का? मी फुलं विकते मला नाही असं म्हणणारी मंजुळा जेव्हा राजकुमारी मंजुश्री देवी होते आणि ती अशोकरावांना उपहासाने म्हणते की मी फुलं विकत होते पण आज लावण्याशिवाय माझ्याकडे विकण्यासाठी आहे तरी काय. यानंतर जाणवतं की या सभ्यतेचा खोटा बुरखा पांघरलेल्या उच्चभ्रू समाजव्यवस्थेची एक विदारक बाजू आपल्या समोर येते. इथे तिच्या बोलण्याचा शब्दशः अर्थ घेऊ नये. इथे उच्चभ्रू संस्कृतीत खोटी प्रतिष्ठा जपण्यासाठी रोजच्या जगण्यात येणाऱ्या दडपणाची जाणीव होते. खरं तर मला असं वाटतं हीच परिस्थिती आजच्या निमशिक्षित आणि उच्च शिक्षित तरुणाईमध्येही दिसते का? खरंच सुशिक्षित बेकार का वाढत आहेत? मला वाटतं ह्या पुस्तकातून ह्याचं काही प्रमाणात तरी उत्तर आपल्याला नक्की मिळेल. पुलंच्या लेखणीबद्दल मी काय बोलावं? खरं तर या पुस्तकातून तुम्हाला समाजातील वर्णभेद, वर्गभेद यातील अनेक फरक तुम्हाला अनुभवायला मिळतील. मंजुळा आणि दगडोबा या दोन्हीही अडाणी लोकांकडून अद्भुत असं तत्वज्ञान तुम्हाला अनुभवायला मिळेल. फक्त माणूस म्हणून जगण्यासाठी लागणाऱ्या भावनिक बंधाचा अनुभव तुम्हाला या पुस्तकातून येईल.
या नाटकातील तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा हा गाजलेला संवाद तुम्हीही कधीतरी ऐकलेला असेलच की.
पुलंची एक उत्कृष्ट कलाकृती, फक्त 99 पृष्ठसंख्या असलेली. नक्की वाचा आणि पाहायला मिळाली तर नक्कीच पहा. प्रिय वाचक हो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, comment करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.